आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अगदी सुरुवातीपासूनच आमदार नारायण आबा पाटील यांचे संजीवनी पॅनल हे वर्चस्व गाजवताना दिसून येत आहे. आमदार नारायण आबा पाटील यांच्या गटाचे तीनही उमेदवार जेऊर गटामधून जवळपास दोन हजार मतांनी आघाडीवर आहेत. जेऊर गट हा आमदार नारायण आबा पाटील यांचा बालेकिल्ला समजला जातो. याच गटामधून सध्या संजीवनी पॅनेलचे तीनही उमेदवार हे तब्बल दोन हजार मतांनी आघाडीवर आहेत. एका बाजूला अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस तसेच रोहित पवार यांचं समर्थन असणारं माजी आमदार संजय मामा शिंदे यांचं पॅनल होतं, तर दुसऱ्या बाजूला आमदार नारायण आबा पाटील यांनी एकाकी खिंड लढवलेली होती. त्यातच आता दोन हजारांपेक्षा अधिक मतांनी आमदार नारायण आबा पाटील यांच्या गटाचे तीन उमेदवार हे सध्या जेऊर गटातून आघाडीवर आहेत.